निपाणीचे माजी आमदार काकासाहेब पाटील यांना अखेरचा निरोप. अंत्यदर्शन घेण्यासाठी निपाणीत प्रचंड जनसागर. काकांच्या निधनाने सर्वसामान्यांचा नेता हरपला. निपाणी मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे माजी आमदार श्री काकासाहेब पांडुरंग पाटील यांचे आज अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांची तब्येत ठीक नसल्याकारणाने बेळगाव येथील के एल ई रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु उपचाराला त्यांच्या शरीराने साथ न दिल्याने पहाटे त्यांचे निधन झाले. लोकनेते दिवंगत काकासाहेब पाटील यांचे पार्थिव शरीर अंत्यदर्शनासाठी निपाणीच्या म्युनिसिपल हायस्कूलच्या ग्राउंडवर ठेवण्यात आले होते. काकांना अखेरचे दर्शन व निरोप घेण्यासाठी निपाणीसह बेळगाव जिल्ह्यातून कार्यकर्त्यांचा अलोट गर्दीचा महासागर निर्माण झालेला होता. निपाणी येथील म्युनिसिपल हायस्कूलमधून काका पाटील यांचा पार्थिव शरीराचे संपूर्ण निपाणीच्या मुख्य रस्त्यावरून अंत्ययात्रा काढण्यात आली व जत्राट वेस मार्गे जन्मगावी वाळकी येथे अंत्यविधी करण्यात आला. निपाणी मतदारसंघात काकासाहेब पाटील हे हॅट्रिक वीर आमदार ठरले होते. सर्वसामान्यांचा नेता म्हणून काकासाहेब पाटील यांची ओळख होती. कर्नाटक महाराष्ट्रातील सर्व नेत्यांशी त्यांचे लागेबांधे असणारा व जनमानसात आपली वेगळी ओळख असणारा, गोरगरिबांची कामे मार्गी लावणारे व्यक्तिमत्व म्हणून माजी आमदार काकासाहेब पाटील हे परिचित होते. काळम्मावाडी धरणातून सीमा भागातील नद्यांना पाणी उपलब्ध करून देण्यात दिवंगत काकासाहेब पाटील यांचे मोलाचे योगदान आहे. स्वर्गीय आमदार काकासाहेब पाटील यांचे अंतिम दर्शन घेण्यासाठी मंत्री, खासदार, आमदार, कार्यकर्ते, पुरुष व महिलासह परिसरात प्रचंड गर्दी झाली होती. बोरगावहून ग्रामदेवता प्रतिनिधी अजित कांबळेसह रफिक मुल्ला.